नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कलमठ सरपंच संदीप मेस्त्री यांनी गावात घरोघरी जात राम मंदिर सोहळ्याचे आमंत्रण दिले. राम मंदिर सोहळ्याचा सुवर्णक्षण हा जवळ आला असून संपूर्ण भारत देशात याची प्रत्येकजण आपापल्या परीने तयारी करताना दिसत आहे. वेंगुर्ले नगरपरिषदेला स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये पंधरा हजारपेक्षा कमी लोकसंख्या गटातील कामगिरीनुसार कोकण विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झालाय. देशामध्ये एक लाख लोकसंख्येपेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या शहरातून पश्चिम विभागात सदतीसवा व महाराष्ट्रामध्ये एकोणचाळीसवा क्रमांक प्राप्त झालाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कोकण परिक्षेत्रातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्यात. यात sindhudurg पोलीस दलातील चार पोलीस निरीक्षकांच्या रत्नागिरी जिल्ह्यात बदल्या झाल्यात, तर रत्नागिरी जिल्ह्यातून चार पोलीस निरीक्षक sindhudurg पोलीस दलात बदली होऊन येणार आहेत. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने vengurla नगरपरिषदेतर्फे म्हाडा वसाहत vengurla या परिसरात संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पत्नीने बनावट सही करून बँकेच्या खात्यातून पंच्याहत्तर हजार रुपये काढून फसवणूक केल्याची तक्रार पती आशिष बाळकृष्ण धावडे यांनी वेंगुर्ले पोलिसात दिली आहे. या प्रकरणी त्यांच्या पत्नी अनन्या आशिष धावडे व sindhudurg जिल्हा बँकेच्या होडावडे शाखेच्या व्यवस्थापक आर्ची अजय कांबळी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.